Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. कोकण म्हटलं तर डोळ्यासमोर उभा राहतो तो निसर्गाने नटलेला प्रदेश, उंच डोंगरदऱ्या, समुद्र आणि घनदाट जंगल. पण या पलीकडे कोकण हा त्याच्या रहस्यासाठीही ओळखला जातो. आजवर कोकणातील भूतांच्या स्टोरी आपण कुठून ना कुठून नक्कीच ऐकल्या असतील, पण कोकणातील किस्से कहाण्यात आढळणाऱ्या भूतांचे प्रकार किती याबद्दल फारच कमी लोकांना माहिती असते. आज आपण कोणत्याही स्टोरीबद्दल नाही तर कोकणात आढळणाऱ्या भूतांच्या प्रकाराबद्दल जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, कोकणातील भूतांचे प्रकार किती हे जाणून घेऊयात. वेताळ हा भूतांचा राजा मानला जातो. भगवान महादेव यांच्या भूतगणांपैकी एक असलेल्या वेताळाबद्दल टीव्हीवर बेताल पच्चीसी नावाचा कार्यक्रम आपण पाहिलाच असेल. त्याच वेताळाला कोकणात अनेक ठिकाणी ग्रामरक्षक देवता म्हणून पूजलं जातं. तिथे वेताळाला चामड्याच्या चपला अर्पण करण्याचा रिवाज आहे. अनेक ठिकाणी भूताखेतांच्या सोबत वेताळाची पालखी पाहिल्याचे अनेक लोक दावाही करतात. अनेकदा वेताळ हे उपद्रवी असतात. काही वेताळ हे स्थानिक लोकांचं रक्षण करतात आणि भूताबारा दूर करायलाही वेताळ मदत करतो असंही मानलं जातं. याच प्रकारावर आधारित असलेली एक स्टोरी जिचं नाव आहे वेताळ बाळूमामांच्या भक्ताला आलेले अनुभव या नावाने मी याआधीच आपल्या Rahasyakatha मराठी चॅनलवर शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही स्टोरी बघितली नसल्यास अवश्य बघा. ज्या पुरुषाचा वंश पुढे वाढत नाही किंवा ज्याच्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत असा व्यक्ती जेव्हा मरण पावतो तेव्हा त्याचा आत्मा samandh बनतो. या प्रकारातील भूत हे अतिशय भयानक प्रकारात मोडतात. या प्रकारातील भूतांचे स्थान हे तीन रस्ते एकत्र येतात तिथे किंवा वेशीवर असते. अशा प्रकारच्या भूताची बाधा झाल्यास बाधकाला खूपच त्रासदायक ठरते. अनेकदा samandh उतरवायला कठीण जाते. अशा बाधकाला samandh अतिशय निर्घृण पद्धतीने संपवतो. brahmarakshas हा ब्राह्मण समाजातील व्यक्तीचा भूत मानला जातं. जो ब्राह्मण स्वतःच्या विद्येचा अहंकार बाळगतो आणि स्वतःच्या विद्येचा उपयोग इतरांच्या कल्याणासाठी न करता आपल्या फायद्यासाठी करतो असा व्यक्ती मृत्यूनंतर brahmarakshas बनतो. brahmarakshas प्रकारातले भूते हे सर्वात शक्तिशाली भूतांपैकी एक मानले जातात. devchaar हे मागासवर्गीय समाजाचे भूत मानले जाते. लग्नानंतर काही काळातच याचा मृत्यू होतो असा व्यक्ती devchaar बनतो. या प्रकारातले भूत गावच्या चारही सीमेवर राहतात. कोकणातील गाऱ्हाण्यात यांचा समावेश असतो. आपल्या संरक्षणाच्या बदल्यात यांना नारळ कोंबडा देण्याचा रिवाज कोकणामध्ये आहे. नारळ कोंबडा दिल्यावर हे आपलं संरक्षण करतं असं मानलं जातं.
munjya प्रकारातील भूत हे एखाद्या ब्राह्मण बटुकाचे भूत मानले जाते. मुंज झाल्याच्या नंतर सोड मुंजाआधी ज्या ब्राह्मण बटुकाचा मृत्यू होतो असा बालक मृत्यूनंतर munjya बनतो. असं मानलं जातं की munjya हा पिंपळाच्या झाडावर राहतो. मुंज्याबद्दल आपण आपल्या Rahasyakatha (मराठी) चॅनलवर एक horror स्टोरी बनवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्कीच बघा. वीर ह्या प्रकारातील भूते क्षत्रिय समुदायातील मानले जातात. क्षत्रिय समाजातील एखादा व्यक्ती लग्नापूर्वी मरण पावला असल्यास त्याचा आत्मा वीर ह्या प्रकारात मोडतो. वीर प्रकारातील भूतांची साधनाही केली जाते. 52 वीरांची साधना प्रसिद्ध आहे. अशा प्रकारातील भूते अतिशय शक्तिशाली असल्याने त्यांना निम्न कोटीतील देवता म्हणूनही पूजले जातात. मुस्लिम समाजातील व्यक्तीचा अतिशय निर्घृण पद्धतीने खून झाल्यावर त्याचा आत्मा हा खवीस प्रकारात मोडतो. या प्रकारातील भूते अतिशय भयानक मानली जातात. खवीस हा कोणा व्यक्तीला झपाटल्यावर त्याचा अतिशय क्रूरपणाने खून करतो. girha या प्रकारातील भूते नदी, खाडी, तलाव याजवळ आढळतात. हे भूत रात्री अपरात्री नदी, खाडी, तलावाजवळ आलेल्या माणसांना मोहित करून त्यांना खोल पाण्यात घेऊन जातात आणि तिथे त्यांना बुडवून त्यांची हत्या करतात. रात्री कुर्ल्या म्हणजे खेकडे पकडायला जाणाऱ्या बहुसंख्य लोकांना या भूताचा अनुभव आल्याचा दावा अनुभव घेतलेल्या कोकणातील लोकांकडून सहजच केला जातो. jhoting हे खारवी किंवा कोळी समाजातील भूताचा प्रकार आहे. या भूताच्या धडावर डोकं नसतं. हे भूत ही अतिशय क्रूर आणि भयानक प्रकारात मोडतं. प्रसूतीनंतर 10 दिवसात ज्या नवबाळंतीण बाईचा मृत्यू होतो अशा प्रकारातील भूत हे मृत्यूनंतर hadal बनते. hadal प्रकारातील भूत हेही अतिशय भयानक मानलं जातं. लावसट या प्रकारातील भूत हे विधवा स्त्रीचं भूत असतं. या प्रकारातील भूत हे घरातील सुख समृद्धी बर्बाद करतं आणि घरात आर्थिक समस्या उत्पन्न करतं. बायंगी प्रकारातील भूत हे कोकणातील तांत्रिकांच्या द्वारे काही वर्षाच्या मुदतीवर विकली जातात. जो व्यक्ती बायंगी विकत घेऊन घरी आणतो त्याची अल्पावधीत भरभराट होते आणि त्याच्या शत्रूचं नुकसान होतं. पण मुदत संपताच बायंगीला घरी आणणाऱ्याचेही भयंकर नुकसान होते असं सांगितलं जातं. chakva प्रकारातील भूते हे दुपारी आणि रात्री प्रवास करणाऱ्या प्रवाशांना भटकवतात. चकव्याच्या प्रभावात अडकलेला व्यक्ती हा एकाच ठिकाणी वारंवार फिरून येतो. जोपर्यंत चकव्याचा प्रभाव संपत नाही तोपर्यंत व्यक्ती हा एकाच रस्त्यावर वारंवार भटकत राहतो.
या प्रकारातील बहुतेक आत्मे हे दुष्ट असतात. रस्त्यावर अपघात होण्यामागे याच आत्म्याचा हात असतो असं मानलं जातं. भारतातील अनेक भागात या आत्म्याला छलावा या नावानेही ओळखले जाते. काही महिन्याआधीच Rahasyakatha मराठी या चॅनलवर या भूताच्या प्रकारावर आधारित श्री स्वामी समर्थांच्या भक्ताला आलेला अनुभव या नावाने व्हिडिओ शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ बघायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. तुम्हाला वरील कोणत्या भूताच्या प्रकाराबद्दल जाणून घ्यायला आवडेल नक्कीच कमेंट करा आणि आपल्या Rahasyakatha मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.